तर नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पासष्ट वर्षावरील व त्यावरील पात्र वृद्धांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता तीन हजार रुपये महिना त्यांना थेट त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात तिथं जमा होणार आहे. तर घरबसल्या तुम्ही याचा जो काही फॉर्म आहे ते कशाप्रकारे भरू शकता, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात योजना सुरू झालेली आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जी काही योजना सुरू झालेली आहे, तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा प्रारंभ म्हणजे आज होणार आहे. थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा होणार याची जी काही रक्कम आहे जी की तीन हजार रुपये. तर जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं आवश्यक कागदपत्रामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड किंवा मतदान कार्ड तुम्हाला आवश्यक आहे. राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक तुम्हाला असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला पासपोर्ट साईजचे दोन फोटो असणे आवश्यक आहे. त्यानंतर स्वयंघोषणापत्र हे जे आहे तर याबद्दल तुम्हाला ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे भरायचे आहे, कुठे डॉक्युमेंट्स सबमिट करायचे आहे, पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर स्वयंघोषणापत्र तुम्हाला इथं जोडायचं आहे. त्यानंतर निधी जी आहे थेट लाभार्थ्याच्या डी बी टी या प्रणालीद्वारे तीन हजार रुपये जी काही निधी आहे जी की तुम्हाला आता तीन हजार रुपये महिना इथं मिळणार आहे. तर ते थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला चष्मा असे काही वस्तू आहेत ते या योजनेच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज घरबसल्या कशाप्रकारे भरू शकता, जे की तुम्हाला डॉक्युमेंट्स यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर निधी वितरणसह अर्थ अर्थसहाय्यसुद्धा तुम्हाला इथं जे काही वस्तू आहेत जे की पासष्ट वर्षावरील व्यक्तींना आवश्यक आहे ते सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्व अपडेट्स तुम्हाला वयोश्री योजनेबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube channel बघायला मिळतील. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.